पुरंदर हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज सासवड यांनी आज मतदान जनजागृती फेरी काढून पथनाट्याच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्याचे प्रयत्न केला. निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभागाच्या आदेशानुसार मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. यामध्ये ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदानाची जनजागृती चौकाचौकात करण्यात आली.
शेतातच जाणार.
मग तुम्ही मतदान कधी करणार?
मतदान? कसलं मतदान?
अहो, तुम्हाला अजून मतदान म्हणजे माहिती नाही? आपण आपल्या देशाचा प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करतो ते मतदान. मतदान म्हणजे आपल्या देशाचा सणच म्हणायचा.
सण? कसला सण? काल तर आपण गुढीपाडवा साजरा केला, आता कसला सण?
अहो, सण म्हणजे उत्सव. आपण आपल्या मतदानाने आपल्या देशाचा पंतप्रधान निवडू शकतो.
आमच्या मतदानाने पंतप्रधान निवडून येऊ शकतो.
हो, आपण आपल्या देशाने पंतप्रधान निवडू शकतो. हा आपल्या देशाचा लोकशाहीचा राष्ट्रीय सणच म्हणायचा.
राष्ट्रीय सण तो कसला? आपला राष्ट्रीय सण तर प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन.
अहो, तो सण नाही.
नमस्कार. मतदान जनजागृती मोहीम शासनाच्या आदेशानुसार, तहसीलदार आणि निवडणूक आयोगाच्या नुसार आदेशानुसार आज पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सासवड मतदान जनजागृती फेरी आम्ही सादर केलेली आहे. एक पथनाट्य सादर केलं जाणार आहे आणि आज या मतदान जनजागृतीमधून लोकांनी शंभर टक्के मतदान करावं, मतदानाचा हक्क आपला बजवावा. मतदान आपल्याला मिळालेला हा अधिकार आहे. आपल्या एका मताने आपण आपल्या देशाचा पंतप्रधान निवडणार आहोत आणि म्हणून मतदान ही एक खूप मोठी गोष्ट आहे. मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे, मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून मतदानाच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं हे गरजेचं आहे. हे आपला मुख्य उद्देश घेऊन ही फेरी आज आपण मतदान जनजागृतीची करत आहोत. सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती असेल की आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे आणि संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार हा बजवावा, हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून पुरंदर हायस्कूल सासवडचे सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण मतदान केलंच पाहिजे. धन्यवाद.